नमस्ते.
नमस्कार.
नाव आपलं?
भाऊसाहेब विठ्ठल जाधव, मनेराजुरी.
बरं, व्हरायटी कुठली आपली ही?
RK variety आहे.
बरं. आणि ह्या व्हरायटीसाठी एक आपण लांबी मिळवण्यासाठी बायोस्टारचा एक प्रॉडक्ट वापरला होता, नाव माहिती आहे तुम्हाला?
अमीन एक्सेल.
बरं, तो केव्हा केव्हा वापरला होता आपण?
फ्लॉवरिंग आणि रिव्हर्सला.
असे दोन स्प्रे मारले होते.
दोन स्प्रे मारलेले आहेत. एकरी 1 लिटर याप्रमाणे वापरलेला आहे. त्यामुळे त्याचा फायदा असा झाला की लांबी, फुगवण आणि पाकळीमधलं अंतर याचा लांब चांगला प्रोजेक्ट मिळाला, रिपोर्ट मिळालेला आहे.
गेल्या वर्षी तुम्ही ज्यावेळी स्प्रे घेतला होता इतर कुठले प्रॉडक्ट, तर तुम्हाला एवढी चांगली लांबी भेटली होती?
एवढे म्हणजे लांबी आणि फुगवण मिळालेली नव्हती गेल्या वर्षी, वातावरण क्लिअर असतानाही. ह्या वर्षी पावसात बाग छाटल्यानंतर पाऊस चालू असताना हे प्रोजेक्ट वापरून ही लांबी, फुगवण ही चांगली आणि अत्युत्तम प्रकारे मिळालेली आहे.
बरं. आणि प्रमाण काय काय वापरलं होतं तुम्ही?
प्रमाण याचं एकरी 1 लिटर या प्रमाणाने वापरलेलं आहे.
कशासोबत वापरलं होतं?
GA विनियन आणि झाम्प्रो आणि अमीन एक्सेल हे वापरलेलं आहे.
ओके. मग तुम्ही समाधानी आहात रिझल्टबाबत?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद.
Okay, thank you.